नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरती दुसरा टप्पा चालू आहे. ह्या दुसऱ्या टप्प्यामध्ये तुम्ही स्वप्रमाणपत्र पण केलेलं आहे. सो या दुसऱ्या टप्प्यामध्ये तुम्हाला डॉक्युमेंट जे लागतात ते डॉक्युमेंट कोणती लागतील थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घ्या. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहिती की ही दुसऱ्या टप्प्याची प्रोसेस ही दोन हजार बावीस टेटच्या अगेन्स्ट आहे. सो आत्ता फॉर्म भरताना म्हणजे आत्ता तुम्ही प्राधान्यक्रम देताना स्वप्रमाणपत्र करत असताना सगळी डॉक्युमेंट तुम्हाला टेट दोन हजार बावीसचा फॉर्म भरताना जी लागली होती तीच डॉक्युमेंट तुम्हाला आत्ता लागणार आहे. सो वेगळी डॉक्युमेंट तुम्हाला लागणार नाही, हा थोडक्यात समजून घ्या. कागदपत्रांची तपासणी कोण कधी करणार, कोणती आणि कोणत्या तारखेपर्यंतची कागदपत्रे आवश्यक आहे, कागदपत्रांची पूर्तता होत नसेल तर काय होऊ शकतं. सो या दुसऱ्या टप्प्यामध्ये हे डॉक्युमेंट तुम्हाला जमा करून ठेवायचे. दुसऱ्या टप्प्याच्या अगेन्स्ट तुमची जर नियुक्ती होत असेल तर नियुक्ती होण्यापूर्वी DocumentVerification होणार आहे. चला तिकडे जाण्यापूर्वी इग्नाइट अकॅडमीने टेट दोन हजार पंचवीस साठी खूप चांगली बॅच तुमच्यासाठी अनाऊन्स केली आहे. याचा फायदा घेऊन टेट दोन हजार पंचवीस ला अजून चांगला स्कोअर मिळवण्याचा प्रयत्न करा. त्यासाठी ह्या बॅचमध्ये fast track live plus recorded batch आहे आणि प्लस तुम्हाला रेकॉर्डेड बॅच फ्री स्वरूपात दिलेली आहे. फक्त नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये बॅच अवेलेबल आहे. आजच बॅच परचेस करा. त्याचबरोबर तुम्हाला सोळा टेस्ट सिरीज फ्री प्रत्येक शनिवारी टेस्ट होते आणि त्याचा अनालिसिस सुद्धा युट्यूबवरती फ्री स्वरूपात अवेलेबल आहे. चला मुख्य मुद्द्याकडे मी तुम्हाला घेऊन जातो. महिलांना आवश्यक कागदपत्रे, महिलांचं आरक्षण संदर्भात काहीही डॉक्युमेंट लागत नाही. मात्र महिला कॅटेगरीमधनं बिलॉंग करत असाल तर कॅटेगरी संदर्भात तुम्हाला डॉक्युमेंट लागतात आणि सगळी डॉक्युमेंट तुम्हाला कधीची लागतात तर जसं की caste certificate, domicile, valid N C L कधीचं पाहिजे. तर या संदर्भात त्यांचं एक नोटिफिकेशन आहे. तुम्ही जर नोटिफिकेशन बघितलं तर त्यामध्ये स्पष्ट त्यांनी उल्लेख केला. बघा, हे नोटिफिकेशन एक नऊ दोन हजार तेवीस आहे. दुसऱ्या टप्प्यासाठी पण हे लागू होणार आहे. यात त्यांनी सांगितलेल्या डेट तुम्ही जर बघितल्या तर त्या डेट पूर्वीचं तुमचं डॉक्युमेंट असणं गरजेचं आहे. मग शैक्षणिक अर्हतेचं डॉक्युमेंट असेल किंवा व्यावसायिक अर्हतेचं डॉक्युमेंट असेल. बघा यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की तुम्ही जी शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हता आहे या संदर्भात बारा फेब्रुवारी दोन हजार तेवीस अखेरपर्यंतचं डॉक्युमेंट तुमच्याकडे असावं लागेल. जसं की तुमचं बारावी, तुमचं पदवी, तुमचं पदव्युत्तर पदवी प्लस डी एड असेल, बी एड असेल तर तुम्ही ह्या डेटच्या अगोदरचं लागेल. ह्या डेट नंतरचे डॉक्युमेंट तुम्ही जरी इथे फिलअप केले ते चालणार नाही, ते लागणार नाही. हे क्लिअर कट त्यांनी सांगितलेलं आहे. स्वप्रमाण कर प्रमाणपत्र करत असताना सुद्धा हे त्यांनी सांगितलेलं आहे. दुसरं, यामध्ये जी सीटीटी दोन हजार डिसेंबर दोन हजार बावीस ला घेण्यात आली होती तिचे मात्र त्या विद्यार्थ्यांची अर्हता इथे कन्सिडर केली जाणार आहे. त्यांचा निकाल लेट लागला होता. दुसरं, त्यानंतर काही उमेदवार असे आहेत की ज्यांना इतर जे समांतर आरक्षण किंवा सर्टिफिकेशन लागतं त्यांना मात्र डेट जी दिली आहे ती एकतीस तीन दोन हजार तेवीसची आहे, ज्यामध्ये विद्यार्थ्यांना कास्ट सर्टिफिकेट असेल, डोमेसाईल असेल, त्यानंतर एन सी एल असेल किंवा समांतर आरक्षणाचे सर्टिफिकेट असेल किंवा अदर डॉक्युमेंट आहे, हे तुम्हाला मात्र एकतीस तीन दोन हजार तेवीस पूर्वीचे असावे लागतील. व्यावसायिक शैक्षणिक अर्हता ही पाठीमागच्या महिन्याची आहे, मात्र म्हणजेच पाठीमागच्या महिन्याची म्हणजे तुम्हाला ही जी डेट दाखवली मी ह्या डेटपर्यंतची बारा फेब्रुवारी आणि बाकीचे जे डॉक्युमेंट आहे ते मात्र तुम्हाला एकतीस मार्च पर्यंतचे व्हॅलिड असणारे लागणार आहे. ओके, चला परत तिकडे घेऊन जातो. शैक्षणिक अर्हतेचे डॉक्युमेंट म्हणजे दहावी असेल, बारावी असेल, पदवी असेल, पदव्युत्तर पदवी असेल. व्यावसायिक अर्हता म्हणजे डी एड असेल किंवा बी एड असेल. आणि पात्रता परीक्षा सर्टिफिकेट म्हणजे टी ई टी आणि सी टी ई टी ही सुद्धा तुम्हाला हे जे डॉक्युमेंट लागतील हे सुद्धा डॉक्युमेंट तुम्हाला बारा फेब्रुवारी दोन हजार तेवीस पूर्वीचेच लागतील, लक्षात घ्या. याच्यानंतरची सपोज आत्ता दोन हजार चोवीसला तुम्ही T E T pass out झाला किंवा C T T pass out झाला, हे इथे अपडेट करता येतील का? हे डॉक्युमेंट इथे व्हॅलिड असतील का? तर नाही, हे डॉक्युमेंट इथे चालणार नाही. या, ह्या डेट नंतर तुम्ही कोणतंही शैक्षणिक, व्यावसायिक किंवा पात्रता परीक्षा पास झाला असाल तर त्याचा इथे उपयोग होत नाही. हे क्लिअर कट लक्षात घ्या. जसं काही विद्यार्थ्यांनी प्रश्न विचारला की सर डिसेंबर दोन हजार चोवीसला मी टी ई टी आणि सी टी क्वालिफाईड झालेलो आहे, तर ती इथे उपयोगात येईल का दुसऱ्या टप्प्यासाठी? तर ती उपयोगात येणार नाही. त्यानंतर गॅझेट आणि बॉन्ड कुणाला लागेल? तर ज्या मुलींचं बघा, ज्या मुलींचं लग्नानंतर नावात बदल असेल, नावात बदल असेल, नावात बदल करण्याबाबत त्यांना जर पतीचं नाव वापरायचं असेल तर त्यांना गॅझेट किंवा दुसरा ऑप्शन काय, मॅरेज सर्टिफिकेट लागेल. काही मुलांच्या बाबतीत नावात जर बदल आहे, मुलांच्या बाबतीत, हे फिमेलच्या बाबतीत आहे लग्नानंतर लग्नानंतर तर त्यांना हे लागेल. काही मुलांच्या बाबतीत किंवा काही मुलींच्या बाबतीत नावात बदल मोठ्या प्रमाणात झाला असेल तर त्यांना सुद्धा गॅझेट लागणार आहे. त्यानंतर तुमच्या नावामध्ये स्पेलिंग मिस्टेक जर असेल, स्पेलिंग मिस्टेक जे डॉक्युमेंट तुम्ही इथे वापरणार आहात स्पेलिंग मिस्टेक असेल तर ॲफिडेविट केलं तरी तुम्हाला इथे चालणार आहे. आधार अपडेट केलं तर काही अडचणी असेल का? सो आधार अपडेट शक्यतो करू नका. ज्या आधार बेसवर तुम्ही फॉर्म भरला होता तेच आधार इथं असणं अपेक्षित आहे. डॉक्युमेंट स्पेलिंग मिस्टेकला तुम्हाला सांगितलं अफिडेविट करून घ्या. समांतर आरक्षणचे सर्टिफिकेट आहे दिव्यांग, त्यांचं स्वावलंबन किंवा एस ए डी एम वरनं डॉक्युमेंट त्यावेळेस निघत होतं, तुम्हाला ते लागणार आहे. त्यानंतर यू डी डी नंबर तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर ऑर्फनचं सर्टिफिकेट असेल, माजी सैनिक सर्टिफिकेट असेल, त्यानंतर तुम्हाला प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त सर्टिफिकेट असेल तर तेही तुम्हाला इथे लागणार आहे. स्मॉल फॅमिली सर्टिफिकेट सगळ्यांनाच लागतं, याचा फॉर्मॅट आहे. जेव्हा DocumentVerification असेल तेव्हा तो फॉर्मॅटची प्रिंटआउट घ्यायची आणि ती माहिती करायची, ते डॉक्युमेंट तुम्ही डीव्हीला घेऊन जाऊ शकता, ते कधीही काढलं तरी चालतं. त्यानंतर I D कार्डमध्ये तुम्हाला PAN card, voting card, driving licence, Aadhaar card यासारखे डॉक्युमेंट तुम्हाला वापरायचे, सो ते पण बरोबर ठेवायचे आहे. फोटो I D card लागणार त्याला, आणि टेटचा स्कोर जो आहे तुमचा दोन हजार बावीसचा त्याचं सर्टिफिकेट किंवा गुणपत्रक ते सुद्धा तुम्हाला बरोबर घेऊन जावा लागणार. सो हे सगळी डॉक्युमेंट तुम्हाला इथे लागणार आहे. या संदर्भात डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करणारी ही टीम असते बघा, जिल्हा परिषदेची ही टीम आहे, महानगरपालिकेची ही टीम आहे, हे तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करतात. त्यानंतर नगर परिषदेची टीम असते, कटक मंडळाची टीम असते, खाजगी शैक्षणिक संस्थेची सुद्धा टीम डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करत असते. त्यानंतर या डॉक्युमेंटमध्ये काय काय मागतात, तर दोन हजार बावीसचा पहिला जो टप्पा होता त्यामध्ये जळगाव जिल्हा परिषदेचा डीव्ही झाला होता, त्यात त्यांनी ही डॉक्युमेंट मागितली. बघा, हे डायरेक्ट त्यांचं पत्र आहे. दहावीचं गुणपत्रक प्रमाणपत्र, बारावीचं गुणपत्रक प्रमाणपत्र, पदवी गुणपत्रक प्रमाणपत्र, पदव्युत्तर पदवी हे जर असेल तर प्रमाणपत्र गुणपत्रक, डीएड गुणपत्रक प्रमाणपत्र, दिनांक, बीएड लागतं. त्यानंतर त्यानंतर तुम्हाला विचारलं डोमेसाईल प्रमाणपत्र, एस एस सी वरती S S M S C I T असेल असेल तर, त्यानंतर टी टी प्रमाणपत्र, जातीचं प्रमाणपत्र, नॉन क्रिमिनल लागू असल्यास नियुक्तीचा प्रवर्ग म्हणजे कास्ट कॅटेगरी, नियुक्तीचा प्रकार समांतर आरक्षण लिहायचं, जात वैधता प्रमाणपत्र असेल तर, दिव्यांग असल्यास ऑनलाईन प्रमाणपत्राचा क्रमांक, दिव्यांगाचा प्रकार, अभियोग्यता चाचणीचं निकालाची प्रत म्हणजे टेट दोन हजार बावीसची प्रत, महिला आरक्षण बाबत प्रमाणपत्र, एन सी एल डोमेसाईल लागतं, बाकी काही लागत नाही, त्यावेळेस पण लागू नव्हतं. माजी सैनिक, माजी सैनिकांचं प्रमाणपत्र, शासन सूचनेनुसार तिसरा अपत्य नसलेबाबतचा स्मॉल फॅमिली सर्टिफिकेटचं सर्टिफिकेट लागतं, आधार कार्ड, मतदान card, driving licence, PAN card यापैकी एक I D proof लागतं. आणि हे त्यांना इथे लिहायचं पात्र अपात्र कारणानुसार हे त्या हे जे पडताळणी अधिकारी ते तुम्हाला इथे माहिती देतील. सो या पद्धतीने हे डॉक्युमेंट तुम्हाला आत्ता जमवून ठेवा. मी बिफोर सांगतोय कारण ऐन वेळेस प्रॉब्लेम येतात. सो जे दुसऱ्या टप्प्यातले विद्यार्थी आहे आणि ज्यांना वाटतं की माझं सिलेक्शन होण्याचे चान्सेस खूप जास्त आहे, त्यांनी आता प्राधान्यक्रम देऊन लॉक करून टाकावं आणि दुसरं म्हणजे डॉक्युमेंट तयार करून ठेवावेत, नाहीतर अडचण येऊ शकते. मी बऱ्याच वेळेस बिफोर बऱ्याच अगोदर तुम्हाला सांगत असतो डॉक्युमेंट कोणते लागतात. सो दुसऱ्या टप्प्यातल्या विद्यार्थ्यांनी हे डॉक्युमेंट रेडी करून ठेवा. यात काहीही अडचण असेल तर मला कमेंटमध्ये टाका किंवा माझा नंबर तुमच्याकडे आहे, माझ्या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करा, शक्यतो कॉल करू नका. कागदपत्रांची तपासणी ते अधिकारी करतात. कोणती आणि कोणत्या तारखेपर्यंतची लागतात तुम्हाला सांगितलं, बारा फेब्रुवारी दोन हजार तेवीसचे काही डॉक्युमेंट लागतात आणि एकतीस मार्च दोन हजार तेवीसचे काही डॉक्युमेंट लागतात. कागदपत्रांची पूर्तता होत नसेल तर काय होईल, तुम्ही ज्या तुमचं प्रोफाईल चेक करा. तुम्ही टेट दोन हजार बावीस बावीसच्या अगेन्स्ट एक्झामच्या अगेन्स्ट जे प्रोफाईल फिलअप केलं होतं ते प्रोफाईलची प्रिंटआउट तुमच्याकडे असेल, त्यात काय काय माहिती भरली एकदा चेक करा. ते प्रोफाईलमध्ये जी माहिती तुम्ही भरली आहे त्या माहितीच्या अगेन्स्ट तुम्हाला डॉक्युमेंट लागतील आणि ते डॉक्युमेंट जर नसतील आणि तर तुम्ही फॉर्म तर भरला आहे कॅटेगरीमधनं एन सी एल नसतील तर तुम्ही अपात्र होऊ शकतात, हे पण लक्षात घ्या. दुसरा मुद्दा, पहिल्या टप्प्यात जो इश्यू झाला होता तोच इश्यू इथे पण येऊ शकतो तुम्हाला. तुम्ही OPEN मध्ये बसतात का, ओपनच्या निकषामध्ये बसतात का? ओपनचे निकष तुम्ही म्हणजे काय चेक करता? ओपनचे निकष म्हणजे पहिले म्हणजे तुम्ही एज चेक करता, दुसरं म्हणजे पात्रता परीक्षेचे मार्क चेक करता, म्हणजे टी ई टी किंवा स्टडीचे मार्क साठ टक्के असेल तर आणि तरच ओपनच्या जागा तुम्हाला मिळतात, अन्यथा त्या मिळत नाही.
सो एकदम सोप्या भाषेमध्ये तुम्हाला सगळे डॉक्युमेंट सांगितलेले आहे. यात अजून तुम्हाला काही अडचण वाटत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. सो पुढे परत घेऊन जातो तुम्हाला प्रमोशनल ऍक्टिव्हिटीकडे. टेट दोन हजार पंचवीस मध्ये चांगला स्कोर तुम्हाला मिळवायचा असेल तर आत्ताच <clears throat> live plus recorded किंवा त्या स्वरूपात रेकॉर्ड बॅच फ्री स्वरूपात अवेलेबल असणार ही बॅच आहे गुरु सिक्स पॉईंट ओ. फक्त नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये lecture recorded plus live plus तुम्हाला टेस्ट सिरीज सुद्धा या ठिकाणी मोफत असणार आहे. सो आजच तुम्ही ॲप डाउनलोड करून बॅच परचेस करा. त्याचबरोबर ॲपवरनं तुम्ही कम्बो पॅकमध्ये हे पुस्तक सुद्धा टेट दोन हजार पंचवीसला अपेक्षित असणारे परचेस करू शकता डिस्काउंटमध्ये. त्यासाठी ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. काही शंका असेल तर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा ह्या नंबरला कॉल करून माहिती घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.